द्रौपदी सहित नदीच्या तीरावर स्नानासाठी गेले संध्या करण्याला. पाच लेकरं तिथं झोपलेली होती, लुळलाल ती. त्याला द्रौपदी म्हणते, बाळांनो चला, हे शिकलेले अर्धगाबुळे, हे आम्हाला काय करायचं, जावा देव देव तुम्ही करा, आमचं काम नाही. अरे गावात सप्ताह चालू आहे रे, ह्याच्या कोण बसा सप्त्याला, आम्ही बोंबलत जातो तिकडं. हे शिकलेले लेकर ऐकले नाहीत, पण पांडवांनी मात्र त्या भगवंताचं ऐकलं, म्हणून पांडव सुखी झाले. पाते पांडवा खंड वनवासी परितातून सुट सुटका झाली. स्नानाला गेले, संध्याकाळची वेळ, मशाली सगळ्या तंबूवर लागल्या, ती लेकरं झोपी गेली आणि झोपी गेलेला पाहिलं आणि त्या अश्वत्थाम्यानं धबकत धबकत येऊन त्या तंबूमध्ये पाहिलं, अंधारामध्ये त्याला पाच जण झोपलेले दिसले. पांडव समजलं आणि त्या पाचही लेकराची मुंडके कापली आणि सगळ्याच्या केसाचा बुचडा बांधला आणि ते मुंडके हातात घेऊन निघून गेला. थोडा वेळ ते पाची मुडदे तडफड तडफड गेलाय. थोडा वेळ गेला, नदीवर स्नान करून द्रौपदी सगळ्यात अगोदर पुढे आले. त्या तंबूवरील पडदा बाजूला सारला, पडदा बाजूला सारला आणि पाऊल टाकलं. अंधार दिसू लागला म्हणून बाजूची मशाल पेटवली आणि त्या मशालीच्या उजेडामध्ये तिच्या पायाला चिखट काय लागलं म्हणून तिनं खाली वाकून पाहिलं आणि तिच्या हातातली मशाल गळून खाली पडली. आणि त्या टेमटेमने मशालीच्या उजेडात तिनं पाहिलं, बिना मुंडक्याचे पाच आणि पदराचा बोळा तोंडात कोंबून ती हुंदके देऊन रडू लागली. बाळानो, कुण्या चांडाळानं हा घात केला रे? तुम्हाला चला म्हटलं होतं रे, तुम्ही ऐकलं नाही. माझ्या तुम्ही चला म्हटलं होतं, नाही ऐकलं. मध्ये चालले, बाहेर चालले, स्वामी नाथ सख्या सगळ्याला हाका मारू लागले, या हो लवकर धावत या. मध्ये जाते, बाहेर जाते, कलावी झाले. एकदा ह्या देहाला, एकदा त्या देहाला आपल्या छातीशी लावते. दुरून कृष्ण अर्जुनाने पाहिलं की द्रौपदी मध्ये बाहेर का करताय, म्हणून धावत सगळे आले. द्रौपदीला विचारतात, काय पाहो स्वामी पहा, काय झालं पाहो आतमध्ये. सगळ्यांनी आतमध्ये पाहिलं तर काय, बिना मुंडक्याची पाच देह त्या ठिकाणी पडलेले आहेत, रक्ताचा सगळीकडे सडा पडलेला आहे.
आणि कृष्ण भगवंताच्या लक्षात आलं, तिथे एक शिपाई होता. त्या शिपायाला पटकन पकडलं आणि विचारलं, कोण आलं होतं इथं? तेव्हा शिपायानं सांगितलं, इथून जाताना मी अश्वत्थाम्याला पाहिलंय. आणि मग लक्षात आलं अर्जुनाच्या की अश्वत्थाम्यानं असा डाव साधलाय. आणि तिथंच अर्जुन कृष्ण भगवंताला म्हणतात, कृष्णा काढ रथ, हे पांचाली, ज्यानं कोणी तुझ्या पाच मुलाची हत्या केल्या त्याला आणून तुझ्या पायावर टाकीन तरच माझा तोंड दाखवीन तुला.